भाभीने मला एक रजाई दिली आणि दुसऱ्या रजाईत ती स्वतः आणि तिच्या मुलीसोबत झोपली. झोपण्यापूर्वी भाभीने खोलीचा दरवाजा बंद केला आणि नाईट बल्ब लावला, ज्यामुळे खोलीत अंधार होता आणि फक्त हलकासा आजूबाजूचा भाग दिसत होता. झोपताना सीमा भाभी म्हणाल्या, निखिल, रात्री काही त्रास झाला किंवा कशाची गरज लागली तर मला उठव आणि गुड नाईट म्हणून त्या झोपी गेल्या. थोड्या वेळाने मलाही झोप लागली आणि मी भाभीच्या मखमली शरीराबद्दल विचार करत त्यांच्याकडे तोंड करून झोपलो. रात्री साधारण दोन तासानंतर मला माझ्या मांड्यांवर काहीतरी गरम गरम जाणवायला लागलं. खरं तर जेव्हा मी झोपेतून जागा झालो तेव्हा मला दिसलं की भाभी त्यांच्या रजाईमधून बाहेर येऊन माझ्या रजाईत शिरल्या होत्या. त्यांनी माझ्याकडे पाठ फिरवली होती आणि हे सगळं मी झोपेत असताना होत होतं. त्यामुळे माझा विश्वास बसत नव्हता. मला काहीच समजत नव्हतं की हे काय चाललंय. मी कधीच असा विचार केला नव्हता की मी सीमा भाभीसोबत अशा परिस्थितीत झोपेन. मला कळत नव्हतं की आता काय करावं किंवा काय करू नये. मला वाटलं की कदाचित सीमा भाभी चुकून माझ्या रजाईत आल्या असतील, म्हणून मी थोडा वेळ तसाच शांतपणे झोपलो. पण मी इतका बेचैन झालो होतो की मी माझ्या नियंत्रणात नव्हतो. सीमा भाभीच्या कोमल आणि मऊ स्पर्शाने माझ्या अंगात वीज संचारली होती. मला समजत नव्हतं काय होते. त्याचवेळी अचानक सीमा भाभीने माझ्यावर हल्ला केला व हाताने मारू लागल्या. मी घाबरून गेलो होतो. हा कसला प्रकार होतोय मला कळत नव्हतं. मला जाणवलं की कदाचित सीमा भाभी जाग्या आहेत आणि त्या जाणून बुजून मला प्रेम करत आहेत आणि माझ्यावर हल्ला करत आहेत. मी हळूच माझा एक हात त्यांच्या हातात ठेवला. भाभीने थोड्या वेळासाठी थांबल्या. त्यांना वाटलं की मी झोपेत आहे. असा हल्ला झाल्यावर मी कसा जागा राहीन. तेव्हा मला जाणवलं की भाभीने माझा हात उचलून त्यांच्या एका आंब्यावर ठेवला. त्यांचा स्पर्श मिळताच माझ्यात जणू आग लागली. तेव्हा मला जाणवलं की भाभीने हे सगळं करण्यासाठी मला लवकर गुड नाईट म्हटलं होतं. काय होत होतं हे काय समजत नव्हते. पण मी खूप वेळ थांबवण्याचा प्रयत्न केला. परत मी विचार केला, जे चाललं होतं ते थांबवण्याचा प्रयत्न सोडला आणि पुढे काय होतं याची वाट पाहायला लागलो. पण मला खात्री झाली होती की आज ही स्टोरी बनणार आहे. माझा घाम सुटायला लागला. त्या परिस्थितीत काय करावं मला काहीच कळत नव्हतं. म्हणून मी वाट पाहायला लागलो. म्हणतात ना, संयमाचा फळ गोड असतं. आणि मला लवकरच जाणवलं की भाभीही तयार झाल्या होत्या. मी शेवटी भाभीला म्हणालो, कसं वाटतंय भाभीजान? भाभी म्हणाल्या, हाय माझ्या राजा, चालू ठेव आणि मला पूर्णपणे खुश कर. मग काय, भाभीच्या तोंडून हे शब्द ऐकताच मी पूर्णपणे जोशात खेळ खेळत होतो. पंधरा वीस मिनिटं झाल्यावर खेळ थांबला. कार्यक्रम उरकलं होतं. भाभी हळूच माझ्या कानाजवळ येऊन म्हणाल्या, मला प्रेम करून बराच काळ झाला होता. तुझ्या भावाचं तर आता सगळं संपलं आहे. तो आता दारू पिल्याशिवाय काहीच करू शकत नाही. तुम्हाला नीट प्रेम देऊ शकत नाही. मी नेहमी तुझ्याबद्दल विचार करायचे की कधीतरी तुझ्या प्रेमामुळे मी खुश होईल आणि आज जेव्हा मी पाहिलं की तुला पण गरज आहे तेव्हा मी तुझा विचार केला होता. निखिल, मला एक वचन दे की तू नेहमी अधूनमधून वेळ काढून मला असंच प्रेम द्यायला येशील. तू आज माझी सगळी स्वप्न पूर्ण केलीस. भाभी, मलाही तू सुरुवातीपासून खूप आवडायची, पण मी कधी तुला काही बोललो नाही. मला तुला प्रेम करून आज खूप मजा आली आहे. एक परमानंद अनुभूती आली आहे. मी तुला नेहमी प्रेम देत राहीन. आम्हा दोघांचं सुटण्याचं टायमिंग एकच जुळत होतं की त्या क्षणी मी माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंद अनुभवला. हा आनंद मी भाभीच्या चेहऱ्यावरही पाहत होतो. मी भाभीला चुंबन घेत हळूच म्हणालो, तुम्ही मला आज असं प्रेम दिलं जे मला याआधी कधी मिळालं नाही. भाभी म्हणाल्या, निखिल, हे प्रेम मी तुला नेहमी असंच देत राहीन, फक्त तू मला नेहमी असंच प्रेम देत जा. त्यानंतर आम्ही एक तास विश्रांती घेतली आणि मग आम्ही झोपलो. संध्याकाळी घरातले सगळे परत येणार होते म्हणून त्यांच्या येण्यापूर्वी आम्ही पुन्हा एकदा वरच्या खोलीत जाऊन माझं सगळं सामान व्यवस्थित केलं. भाभी आता खूप खुश दिसत होत्या. मीही खुश होतो. आता मला जेव्हा जेव्हा वेळ मिळतो आम्ही हा खेळ खेळत असतो, एकमेकांना प्रेम देत असतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.